आजचा व्हिडिओ पुण्यामधून बनवण्याचं कारण आहे, हा बॉक्स दाखवा. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ब्लँकेट आहेत, म्हणजे आपल्याला जे पांघरायचे आहेत ते आहेत, वस्तू आहेत त्या तुमच्या एक हातात धरा. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काल मला यांचा सरांचा फोन आला की सर, आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आलेल्या लोकांची सेवा करायची आहे, आम्हाला अन्नदान करण्याची इच्छा आहे, पाणीदान करण्याची इच्छा आहे, आम्ही काय करावं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या सगळ्या सैनिकांसाठी आम्ही काय सेवा करावी. तर मी त्यांना सांगितलं की भोजनाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात लोक करत आहेत, पाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांना उपलब्ध होत आहे, परंतु मुंबईला बरेच दिवस राहायचं आहे आणि थंडी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि मग माझ्या मनात विचार आला की तुम्ही काय करा, ब्लँकेट वाटा. तर या माझ्या बांधवांनी 1 लाख रुपयापेक्षा जास्त रुपयाचे ब्लँकेट आता इथे हा एक बॉक्स आणलेला आहे, बाकीचे बॉक्स कुठे वाटप चालू आहे हे आपल्याला संदीप महाडिक साहेब सांगतील.
नमस्कार, जय शिवराय. मी संदीप सदाशिव महाडिक, राहणार मुक्काम पोस्ट शिंदवणे. आम्ही आमच्या सहकारी मित्रांनी आणि जवळजवळ आम्ही जवळजवळ 1000-2000 ब्लँकेट आम्ही जरांगे पाटलांच्या सभास्थळी तिथं नेऊन वाटप चाललेली आहे. आमचे स्वयंसेवक जवळजवळ 50 ते 60 पोरं आहे आणि चालले वाटप. आणि सरांचा आम्हाला फोन आला की असं असं आहे, आम्हाला पण ब्लँकेट इथं हवे आहेत. मग आमचे मित्र यांनी पण सांगितले की आपण नेऊन देऊया त्यांना. मग आम्ही आमच्या एका सहकार्याची गाडी घेऊन तिकडं हायवेला आलेलो आहे आणि आमच्या मित्रांना हे एक मराठा लाख मराठासाठी जरांगे पाटलांच्या सहकार्याला आम्ही मदत करत आहे.
ही मायेची उभ आहे खरं म्हणजे. आणि ज्यांच्याकडे मी हा प्रस्ताव रात्री मांडला आणि त्यांनी आज खराडीच्या बायपासच्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात पार्किंग लावलेली आहे त्या ठिकाणी वाटप आहे. आणि आमचा मुक्काम मात्र इथे रोडवरती आहे. हा जो येरवड्याकडे रस्ता जातोय आणि हा वाघोलीकडे रस्ता जातोय, असा या ठिकाणी आपलं घर म्हणून इथे एक बस स्टॉप आहे. या ठिकाणी आम्ही रस्त्याच्या कडेला झोपलेलो आहे. जरांगे पाटलांच्या सैनिक अशा पद्धतीने लढत आहेत, झुंज देत आहेत. आणि अशा प्रसंगी आमचे बंधू सोनाजीराव पवळ यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं आहे. ते त्यांचा थोडक्यात परिचय देतील अगोदर आणि नंतर ह्या उपक्रमाबद्दल आपल्याला सांगतील.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी बीड जिल्ह्यातील डोमरी या गावचा रहिवासी असून सध्या शिंदवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी वास्तव्यास आहे.
थोडंसं पुढून घ्या.
तरी तेथील तरुण युवकांनी जरांगे पाटलांसाठी आपल्याला काहीतरी करायचं या भावनेतून आम्ही परवा मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून आम्ही सरांशी संपर्क केला. सरांना विचारलं की सर, नक्की अडचण काय येते? तर सरांनी आम्हाला सांगितलं की खाण्यापिण्याच्या वस्तू भरपूर आहेत, पण सध्या लोकांचे पांघरायचे हातरायचे हाल होत आहेत, थंडी खूप आहे, त्यामुळे तुम्ही जरा ती सोय केली तर बरं होईल. आम्ही सरांच्या विनंतीस मान देऊन जवळपास 1000 ते 1500 असे ब्लँकेट आम्ही खरेदी केलेले आहेत. जवळपास 1.5 लाख रुपयाचे ब्लँकेट आम्ही खरेदी केलेले आहेत आणि आत्ता हे सरांना स्वतःच नव्हतं, त्यांच्यासाठी इथं घेऊन आलो आम्ही आणि बाकीचे जे आहेत ते आमचे समाज बांधव सभेच्या ठिकाणी आत्ता सध्या वाटप चालू आहे. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने बंधू भगिनीनो, आपण व्हिडिओ बघतो आहोत. जरांगे पाटील यांच्यासाठी लढणारे सैनिक आहेत आणि अशा प्रकारे हा मदतीचा यज्ञ सुरू आहे. जे ह्यांना त्या कारणाने सगळेजण एकमेकांना त्या ठिकाणी मदत करतायत. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या न्यायाने हा उपक्रम सुरू आहे. संदीपजी महाडिक साहेब आणि आमचे मित्र सोनाजीराव पवळ साहेब आणि त्यांची जी 50-60 तरुणांची टीम सध्या खराडी बायपासच्या सभेच्या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहे, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. शिवराय मित्रांनो, आपण आहोत पुण्यात आणि आता रात्रीचे मला वाटतं किती वाजलेत? रात्रीचे 1 वाजले आहेत आणि सिंदवणे गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारे मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या सैनिकांची सेवा पुण्यामध्ये केली जात आहे. आज या ग्रामस्थांनी एक मायेची ऊब म्हणून आपल्या मोर्चेकऱ्यांना, आंदोलनकर्त्यांना अशा प्रकारच्या या ठिकाणी ब्लँकेट दिलेले आहेत आणि ही प्रेमाची ऊब त्या ठिकाणी दिलेली आहे, जेणेकरून मुंबईपर्यंत जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची एनर्जी कमी पडणार नाही. यासाठी मला वाटतं या ग्रामस्थांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन, स्वागत. आणि खरं म्हणजे आपल्या माणसाचे आभार मानायचे नसतात. आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयात घर करू त्या घराला दार कशाला. म्हणून आभार न मानता त्यांना आपल्याला परकं करायचं नाही, तर आपल्याच माणसांनी आपल्या माणसासाठी केलेलं हे कर्तव्य आहे. काय भावना आहेत दादा, आज आपण हे या ठिकाणी हा उपक्रम राबवला आहे?
आज आम्ही या ठिकाणी उपक्रम राबवायचं कारण आहे की थंडीचे दिवस खूप आहेत व आम्ही आता इथे निदर्शनात असं आलं की बरेचसे लोक घरून येताना विदाऊट कपड्याचे आले किंवा काही ब्लँकेट ना आणले, जर्किंग ना आणले, ते आमच्या निदर्शनात आलं. कारण जेवण तर भरपूर भेटतं आहे, पण रात्रीची थंडी एवढी खूप कडक आहे की ह्यांना अंगावरती घेण्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे. हा विचार आम्ही सर्व ग्रामस्थांनी केला व तरुण वर्गाने केला. त्या निमित्ताने सर्वांनी काहीतरी फुलाचे पाकळी द्यायचा प्रयत्न केला व असे हजारो संख्येने वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्ही त्यांना मदत मिळाली आम्हाला की आम्ही सगळ्यांनी प्रत्येकाने काही फुलाचे पाकळी देऊन ब्लँकेट घेतले व सिंदवणे ग्रामस्थांच्या वतीने आमचे हवेली तालुका जिल्हा पुणे या ठिकाणाहून आम्ही ह्या लोक जे आलेत, जे विदर्भातून आलेत, कोणी मराठवाड्यातून आलेत, कोणी कोकणी भागातून आलेत, ह्या लोकांना आम्ही देण्याचा हा फुलाचा पाकळी देण्याचा प्रयत्न केला व हे ऊब देण्याचा प्रयत्न केला. कारण का हे मराठी बांधवांसाठी भांडत आहेत, त्यांच्या आरक्षणासाठी भांडत आहेत. हे आमच्यासाठी तिथपासून इथपर्यंत आलेत की आमची पण काहीतरी जबाबदारी आहे, ती जबाबदारी स्वीकारून आम्ही त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवला व त्यांना थंडीच्या दिवसामध्ये ऊब मिळावी म्हणून ब्लँकेट देण्याचा प्रयत्न केला.
अगदीच रास्त आहे. काय भावना आहेत आपल्या, कुठून आल्यात आपण, आपलं नाव काय?
माझं नाव मारुती अशोकराव सवंडकर, राहणार कागबन, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. इथून आम्ही पाटलांच्या हात बळकट करण्यासाठी पाटलांच्या पाठीमागं आलेलो आहोत आम्ही. आणि या पुण्यात हे जे या आमच्या भावांनी आपले मोठे भाऊ येत आहेत, त्यांची काहीतरी समाजाला देणं लागतं. या हेतून त्यांनी जेवण तर खूप आहे, आपल्या बांधवांना थंडीचे दिवस आहे, त्यामुळं त्यांनी ब्लँकेटची हे देण्याची जी त्यांच्या मनामध्ये इच्छा झाली, त्यांनी ते आपल्या मोठ्या भावांना देण्यात हे
हातभार लावला.
हातभार लावलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही शिंदवणेकर ग्रामस्थांनी गेले आंदोलनाची दिशा बघितली, त्यानंतर दिशा पाहत असताना आम्हाला असं लक्षात आलं की या ठिकाणी अन्नधान्य असेल किंवा गरजवंतांना सर्व सुविधा पुरवल्या जात आहेत, परंतु थंडीचे ही जे प्रमाण पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ब्लँकेटची कमतरता या ठिकाणी दिसत आहे. आमचा विदर्भातून आलेला असेल किंवा अखंड महाराष्ट्रातून आलेला जो मराठा समाजाचा एक युवक आहे, त्यांना खऱ्या अर्थानं थंडीमध्ये उभेची गरज असताना ती ऊब देण्यासाठी आम्ही शिंदवणे ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ब्लँकेटचं नियोजन या ठिकाणी केलं. आमच्या गावातील सर्व तरुण लोकांनी प्रत्येकाने फुलाची पाकळी देऊन या ठिकाणी मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमच्या गावातील कमीत कमी 200 युवक या ठिकाणी आज या आंदोलन स्थळाच्या वरती ब्लँकेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहोत आणि त्यामधून आम्हाला असं दिसून येतं आहे की खऱ्या अर्थानं आज आम्ही जे कार्य करतो आहे त्याचं सफल होतं आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर ह्या मोठा विजयोत्सव आम्ही शिंदवणे गावामध्ये सादर करणार आहोत.
अगदीच सगळीकडे मनोजदादा जरांगे पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी सगळेजण आपण आहोत आणि या लढ्याला यश यावं यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत. दादा, आपण या उपक्रमामध्ये सगळेच ग्रामस्थ सहभागी झालात. मनोजदादा जरांगे पाटील यांना आपण सगळेजण साथ देत आहेत. मनोजदादांचा कुठला असा गुण आहे तुम्हाला फार आवडतो?
नाही, मनोजदादा जरांगे पाटील यांचा एक महत्त्वाचा गुण म्हणजे की ते मॅनेज होत नाहीत. आपण आत्तापर्यंतची आंदोलनं पाहिली, इथून पाठीमागची आंदोलनं पाहिली, परंतु आत्ताच्या आंदोलनामध्ये आणि पाठीमागच्या आंदोलनामध्ये फार धरती आसमान फरक आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक ठरवलं आहे की माझ्या महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांना सरसकट कुणबीमधून OBC कोट्यातूनच आंदोलन मिळावं, आरक्षण मिळावं आणि अगदी निस्वार्थी भावना आहे. बरं, त्या माणसाला काय या मराठा समाजाने काही अगोदर काही दिलं नाही किंवा त्यांनी काही घेतलं नाही, परंतु आत्ताचं आंदोलन करीत असताना जिथपासून मनोजदादा जरांगे पाटलांनी आंदोलन चालू केलं आहे, या आंदोलनामध्ये वेळोवेळी आपण पाहतोय की त्यांना अनेक प्रकारे मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु हा माणूस असा आहे की ना कुणाच्या प्रलोभनाला बळी पडतोय, ना कुणाच्या दबावाला बळी पडतोय. आणि त्या माणसाचं एक आम्हाला एक कौतुक वाटतंय की बाबा की या महाराष्ट्रातल्या सगळ्याच गोरगरीब सगळ्याच मराठा बांधवांना त्या ठिकाणी आरक्षण मिळलं पाहिजे आणि त्यांचे आंदोलन आम्हाला मान्य आहे. आणि आम्हाला या ठिकाणी 100% खात्री आहे की मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या सर्व मराठी बांधवांना न्याय मिळवून देतील, आरक्षण मिळवून देतील.
नक्कीच बांधवांनो, आता अर्धी रात्र झालेली आहे आणि जरांगे पाटलांचं वाघोली नगरीमध्ये आता काही क्षणात आगमन आहे. खराडीच्या या बायपासला मोठी सभा त्यांची थोड्या वेळात होणार आहे. आपल्यासोबत संदीपजी आहेत, त्यांच्याकडून काही या निमित्ताने जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
जय शिवराय, जय जिजाऊ. आज या ठिकाणी आम्ही वाघोली ठिकाणी आलो आहे. आज ज्या जरांगे पाटलांचा पाठिंबा देण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहेत. त्याच्यामुळे एक एक मराठा लाख मराठा.
धन्यवाद.
नमस्कार, मी शिंदवणे गावातून आलेलो आहे आणि आमच्या युवकांनी सगळ्यांनी नाही का वर्गणी करून सगळे जवळजवळ 1001 ब्लँकेट आणलेले आहेत आणि ते वाटपाचं काम चालू आहे आमचं आत्ता. आणि आपल्या मराठा बांधवांची जी हे बघून, परिस्थिती बघून की थंडी आहे खूप, त्याच्यामुळं आपण हा निर्णय घेतला. तर जेवण तर भरपूर मिळतंच आहे, सगळीकडून भरपूर प्रमाणात येते, ट्रकच्या ट्रक भरून येत आहेत, पण खरी गरज ही थंडीमुळे या ब्लँकेटची होती. त्याच्यामुळं आम्ही ते विचार केला सगळ्या ग्रामस्थांनी आणि हा निर्णय घेतला की आपण ब्लँकेट वगैरे वाटूयात, म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे ग्रामस्थ आलेलो आहोत.
अगदीच जे आंदोलक आलेले आहेत मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत, ते सगळे तयारीनिशी आलेले आहेत, परंतु नजर चुकीने काही जण घाईघाईत आलेले आहेत, गडबडीत आलेले आहेत, तर त्या ठिकाणी काहींना या थंडीचा सामना करावा लागत आहे आणि या ग्रामस्थांनी अशा प्रकारची सोय केली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी
शिवाजीदादा महाडिक.
आदरणीय दादा या ठिकाणी आहेत. ते या ठिकाणी मनोजदादांचं आता आगमन होत आहे. दादा, आपण हा अतिशय सुंदर असा उपक्रम राबविला आहे, काय भावना आहेत आपल्या?
मराठ्यांना आरक्षण 50%च्या आतून OBCमधून मिळालंच पाहिजे ही एक प्रामाणिक भावना ठेवून आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जो आझाद मैदानावरती आंदोलनासाठी जे मराठा युवक चाललेले आहेत त्यांची सोय आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही हा एकमेव ध्यास घेऊनच आम्ही सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
तर हीच सगळ्यांची भावना आहे. आता माघार नाही, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, अशा सगळ्यांच्याच भावना आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेला एकवटलेला हा मराठा समाज आणि या मराठा समाजाच्या प्रवासाच्या दरम्यान सर्व त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत यासाठी सुद्धा सरसावलेला मराठा समाज आणि हा एकत्रित झालेला हा मराठा समाज बघून खरोखरच आनंद वाटत आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिशा आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. खरं म्हणजे ही देण्याची वृत्ती आपल्या प्रत्येकात असली पाहिजे, पण सरकारला सुद्धा अशी सद्बुद्धी त्या ठिकाणी मिळावी, त्यांनी सुद्धा आरक्षण देण्याची बुद्धी त्यांना त्या ठिकाणी निर्माण व्हावी, असा संकल्प या पुणे नगरीतून आपण सगळेजण करूया. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. या ग्रामस्थांचा आपल्याला हा उपक्रम कसा वाटला हेही आपण लिहा आणि हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण चॅनलवर बघत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
एक.
मला व्हिडिओ घ्या सर.
ते घ्या. हे धरा, मी पण.
वा, धन्यवाद.
अत्यंत आभारी.